सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव संविधान पर्व या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर आज आपल्यासोबत आहेत भीमशक्ती संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाषदादा गायकवाड आणि त्यांनी येत्या अठ्ठावीस तारखेला प्रांत कार्यालयावर सिद्धी करवले येथे झालेल्या बौद्ध वस्तीवर जो अन्याय झाला आहे त्या विरोधात थालीनाद आणि घंटानाद आंदोलन पुकारलं आहे. चला तर त्यांच्याशी संवाद साधूया. जय भीम सर, तुमचं स्वागत आहे आमच्या संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये.
जय भीम.
आपण जे अठ्ठावीस तारखेला प्रांत कार्यालयावर आंदोलन करणार आहात तर त्यामागील आपल्या मागण्या काय?
जय भीम. मागण्या अशा आहेत की आम्ही भीमशक्ती संघटनेच्या मार्फत प्रांत कार्यालयाला दोन वेळा निवेदन दिलं होतं पंधरा आठ दोन हजार याला तेवीस रोजी की आम्ही आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आपण आमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण करत नाही म्हणून आम्ही आंदोलन करतोय. तर त्यावेळी प्रांत अधिकाऱ्याने चार आठ दोन हजार तेवीसला आम्हाला मिटिंगमध्ये आम्हाला विचारलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पूर्ण करतो. पण त्याही लेखी आश्वासन देऊन सुद्धा त्याही मागण्याची पूर्तता केली नाही आहे. मग आम्ही असं ठरवलं की यावर्षी सुद्धा आपण आंदोलन करूया. पुन्हा आम्ही त्यांना पत्रावर या केला की साहेब, आमच्या मागण्या काय पूर्ण केल्या नाही गेल्या वर्षाच्या, आता जर आपल्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयावरती घंटानाद आंदोलन करणार.
या आंदोलनामागील आपल्या मागण्या काय?
मागण्या अशा आहेत की जातीचे आत्ताचे जे मुलं आहेत, जे आपल्या समाजाचे मुलं, त्यांना जातीय दाखले काढण्यासाठी त्यांना खूप म्हणजे प्रॉब्लेम होत आहे. प्रॉब्लेम असा आहे की त्यांचे गाव नंबर चौदामध्ये नोंद आहेच म्हणजे आपले दिसत नाही आहे. आणि आपले जे आजोबा होते, पंजोबा होते, ते अशिक्षित होते. त्यांच्याकडे ना कुठली शिक्षण नव्हतं त्यांच्याकडे, त्यांच्याकडे काय म्हणजे राहण्यासाठी हे नव्हते, तर त्यांची नोंद गव्हर्नमेंटने केलेली दिसत नव्हती. त्यामुळे आपल्या मुलांना जातीय दाखले काढण्यासाठी खूप खूप मोठा प्रॉब्लेम होतो. त्यांना आम्ही हे सांगितलं की साहेब, आपण घरोघरी या, त्या आजूबाजू लोकांना विचार की हा या समाज जातीचा आहे का, असल्या त्याची जात नमुन्यामध्ये हे करा, नोंद करा. आम्ही त्यांना वारंवार तेच सांगतो की साहेब, जाती दाखले काढण्यामुळे मुलांना शिक्षण बुडतोय, तरी ते प्रांत साहेब ऐकायला ऐकत नाही आमचं. आणि दुसरी मागणी अशी आहे की आता जो सरकार आलेला आहे त्याने सांगितलेलं आहे की जे जातीय दाखले कोणाला काढायचे असतील, जातीय दाखले, उत्पन्न दाखले, क्रिमिनल दाखले किंवा अन्य दाखले, रहिवासी दाखले किंवा आपला आपला आधार कार्ड वगैरे, तर त्यांची फी कमी असते, म्हणजे चाळीस रुपये फी असते त्यांची, म्हणजे सरकारच्या याच्यामध्ये. तर आम्ही तसं विचारलं की साहेब, जर जर आपण जर जे महासेतू जर तुम्ही केंद्र दिलेले आहेत लोकांना, सेतू केंद्र किंवा महासेतू केंद्र, त्या दुकानामध्ये तुम्ही हे लावा ना, बोर्ड लावा की बाबा ह्या जाती दाखल्याला इतका दर आहे, उत्पन्न दाखल्याला इतका दर आहे. तुम्ही असा दर फरक लावा ना दक्षिण भागामध्ये, जेणेकरून त्या लोकांना कळेल ना की बाबा रक्कम किती आहे. आणि ही लोक काय, जे दुकानदार आहेत, जे शेती केंद्रवाले, ते बोर्ड वगैरे काय अजिबात हे करत नाही, लावत नाही. त्याच्यामुळे काय होतं, गोरगरीब जनतेची जे जे फी आकारते ते जास्त घेतात. आता उत्पन्न दाखला काढायचा असेल तर दीड हजार रुपये घेतात, जाती दाखला काढायचा तर तीन हजार रुपये घेतात. त्याच्यामुळे त्या शासनाने त्यांना काय गंभीरता दखल घेतली नाही आहे दुकानदारांनी. दुसरी गोष्ट, दोन हजार बावीसला प्रांतने लिहून दिलेलं आहे की प्रत्येक दुकानामध्ये दर दरपत्रक तुम्ही या करून घ्या, लावून घ्या. आणि ते जो साहेबांना विचारलं तहसीलदार साहेबांना की साहेब तुमचा अठरा सात दोन हजार बावीसचा जो जी आर तुम्ही काढलाय, आदेश पत्रक काढलाय, त्या पत्रक तुम्ही लिहिलेलं आहे की प्रत्येक दुकानदाराला बंधनकारक आहे की दरपत्रक लावणे. मग आतापर्यंत तुमचा दरपत्रक का लावू शकला नाही तुम्ही दुकानदार? त्याच्यामुळे कुठेतरी जनतेची फसवणूक होते. तिसरी गोष्ट अशी आहे की आपली जे बौद्ध वस्ती आहे त्या बौद्ध वस्तीमध्ये जे लोक आहेत, आपले जे जे काही सामाजिक लोक आहेत, वयोवृद्ध लोक, तर ते लोक जे आपलं बौद्धाचं नाव असं सांगतात ते की ते अर्जनवाडा आहे, महारवाडा आहे. तर आम्ही सांगितलं साहेब आताच्या शासनाचा जाहीर आलेला आहे की जातीवाचक नावे बदलून टाका म्हणून, ते सुद्धा तर ते सुद्धा तुम्ही त्यांचं आदेश पालन करत नाही. दुसरी गोष्ट, मतदार जे यादी आहेत त्यामुळे सुद्धा अर्जनवाडा लिहिलेला आहे, महारवाडा लिहिलेला आहे, ते नाव तुम्ही बदला ना आमची. तर शासनाची जी आर आहे ना, जर तुम्ही शासनाची जी आर जर फॉलो करत नसेल मग आम्हाला आंदोलन करणं गरजेचं आहे ना. तिसरी गोष्ट, आपला सिद्धिकरोड गाव आहे, त्या ठिकाणी आपल्या लोकांचा विहीर होती आणि असं म्हणजे मी ऐकण्यात आलेलं आहे की महार हे होता अलाव, तर त्या लोकांनी तो बुजून झालेला आहे. तर ह्या अशा जर काही गोष्टी घडत असतील. तिसरी गोष्ट, आपल्या इकडं एक साध्या सत्ता गायकवाड होता, त्याचा तिथे हे होता, वस्तू होती, घर आहे होतं घर. ते घर असल्यामुळं तर त्या आजारीपणाने तो एक्सपायर झाला माणूस, त्याच्या न कळत ह्या लोकांनी त्याचं घर विकृत केला, त्याच्या नावावर हे काढली, आपल्या घरपट्टी काढली. त्याच्या आजी त्या लोकांच्या साधा नावाचा आधी असल्यामुळे उतार आहे ना त्यांच्याकडे, उतार असल्यामुळं ते लोक घर सोडायला तयार नाही आहेत. तर आमच्या एकच त्यांना मागणी केली आम्ही की साहेब साधे सट्टाचा घर आहे, तो एक्सपायर झाल्यामुळं ह्या लोकांनी इतर समाजाच्या लोकांनी त्याचा घर घेतला, ताब्यात घेतलाय. घर ताब्यात घेऊन त्या नावावरती त्याच्या नावावरती घरपट्टी बसवलेली आहे. जेव्हा मी आरटीआयच्या माध्यमातून त्यांना अर्ज केला की साहेब साधे साठवचा घर अमुक अमुक व्यक्तीच्या नावावर असं काय झाला, त्याचं उत्तर मला असं आलं की माहिती उपलब्ध नाही आहे. मग मला सांगा, घर जेव्हा नावावर करतो आपण किंवा जमीन जागा नावावर करतो तर त्या मालकाच्या मूळ मालकाची शिफारस पाहिजे ना त्याला, किंवा मी माझं घर अमुक माणसाला मी नावावर करत आहे असं काय पत्र दाखवा.
तेव्हा आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही आहे. म्हणजे कुठंतरी इथे दडपशाही चाललेली आहे. आणि इथला जो तहसीलदार साहेब आहे, ज्याच्यावर आम्ही मागण्या मागण्या घेऊन जातोय त्याच्यावर तो हसण्यावर घालवतो आम्हाला. म्हणजे याचा अर्थ तो आम्हाला वेड्यामध्ये काढण्याची त्याची स्थिती आहे, ती साहेब कुठे बंद झाली पाहिजे. आणि ही लोक फक्त आम्हाला लेखी आश्वासन देतात, पण त्या पूर्तता करत नाही साहेब. आणि दुसरी गोष्ट, आता काही भूमिहीन शेतमजूर आम्ही आहोत, शासनाचे जाहीर आहे ना की त्यांना या द्या म्हणून जमीन द्या त्यांना, त्यांना राहण्यासाठी घर द्या, जागा द्या, ते सुद्धा ते द्यायला तयार नाही आहेत. मग आम्ही मग करायचं काय आम्ही?
दादा, या आंदोलनासाठी आपल्याला कोणकोणत्या संघटनांचा पाठिंबा आहे?
या आंदोलनामध्ये एनडीएमजे संघटनेचे जिल्हा अध्यक्ष बंदी सोनावणे हे स्वतः हजर होणार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर. दुसरी गोष्ट, अजिमलंग गड तिथला सुरेश भोईर हा पंचेचाळीस गावचा अध्यक्ष आहे, त्याने सुद्धा सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त लोक येण्याचा प्रयत्न करू आणि पनवेलमधून जास्तीत जास्त लोक येणार आहेत असे मला मोबाईलवर संपर्क साधलेला आहे. आणि मी या आंदोलनामध्ये सर्व संघटनेने यावा, कारण ही मागणी माझ्या वैयक्तिक नाही आहे, ही मागणी सामाजिक लोकांची आहे आणि आपल्या समाजाला काय पाहिजे त्यासाठी मागणी आहे. हक की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं. मी सर्वांना विनंती करतो की ही आपल्या हक्काची लढाई आहे, या हक्काच्या लढाईसाठी मी तुम्हाला निमंत्रण देत नाही, पण आपण स्वतः हजर व्हा, कारण या लढाई या लढाईमुळे आपल्या दीनदुबळ्या गरिबांना न्याय भेटेल.
दादा, जर का या आंदोलनातून आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय राहील?
मी संविधान पर्वच्या माध्यमातून मी सर्वांना सांगतो की आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर मी प्रांत कार्यालयामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याला काम करून देणार नाही. आम्ही तिथे गोंधळ घालणार जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि या याला जर काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला जबाबदार प्रांत कार्यालय असणार आहे.
तर आज आपल्यासोबत होते भीमशक्ती संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाषदादा गायकवाड आणि येत्या अठ्ठावीस तारखेला ते प्रांत कार्यालयावर थाळीनाद आणि घंटानाद अशा असं आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनामध्ये आंबेडकरी जनतेने जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी जनतेला केलं आहे. तर या प्रकरणाचा पाठपुरावा आपण नक्कीच करू. अशा अधिक माहितीसाठी बघत रहा संविधान पर्व न्यूज.